विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील मिणचे इथं ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून पश्चिम महाराष्ट्रातील पहिला पाण्यातील छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा केला आहे. अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यामुळे मिणचेसह पंचक्रोशीत आनंदी आणि शिवमय वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमास बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, माजी मंत्री विनयराव कोरे, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, माजी आमदार सुजित मिणचेकर, जनस्वराज्याचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा पाहण्यास आलेल्या नागरिकांचे आभार गावचे सरपंच सौ सविता यशवंत वाकसे यांच्या वतीने श्री यशवंत वाकसे यांनी मानले. त्याचबरोबर गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनीही या सोहळ्याला शुभेच्छा देऊन जनतेचे आभार मानले. शिवसिद्ध न्यूजसाठी मिणचेहून विकास कांबळे.
नमस्कार, मी मिणचेगावचा जावेद जमादार. आज मिणचेगावामध्ये आमच्या शिवतीर्थ लोकार्पण सोहळा, अश्वारूढ पुतळा आणि जलाशयाच्या मध्यभागी असणारा पहिला, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील पहिला पुतळा आपण उभा केला आणि ते लोकार्पण केलं. त्याबद्दल आलेल्या पंचक्रोशी सर्व नागरिकांचं, सर्व लोकांचं आम्ही आभार मानतो मिणचेगावाच्या वतीने.
नमस्कार. सरपंच, ग्रामपंचायत सरपंच सविता यशवंत वाकसे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनासाठी सर्व मिणचे पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनी हजर राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे ग्रामपंचायत वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय शिवराय. मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा चे लोकार्पण आज पार पडलेले आहे. तरी या पुतळ्याचा आगमन सोहळा व मिरवणूक 24 तारखेला संपन्न झाली व आज मान्यवरांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण झाले. ह्या कार्यक्रमासाठी हातकणंगले तालुका, कोल्हापूर जिल्हा व भागातून सर्व मान्यवरांनी उपस्थित राहून, मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मिणचे गावातील व भागातील सर्व माता भगिनी मान्यवरांचे आभार. धन्यवाद.